युवा मनांचा विकास, सेवा सहयोग फाउंडेशनने प्रकल्प विज्ञासा अंतर्गत दोन दिवसीय समर कॅम्प यशस्वीरित्या पूर्ण. Raigad O V News, Navi Mumbai, एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस. सेवा सहयोग फाउंडेशनने अलाइव्स लाईफ सायन्सच्या सहकार्याने अठ्ठावीस आणि एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नेरे हायस्कूल, पनवेल येथे आपले प्रकल्प विज्ञासा अंतर्गत दोन दिवसीय समर कॅम्प यशस्वीरित्या आयोजित केले. या कॅम्पचा उद्देश शालेय विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक जिज्ञासा वाढवणे आणि संपूर्ण व्यक्तिमत्व विकासाला चालना देणे होते. या कॅम्पमध्ये चार शाळांतील पंचाहत्तर विद्यार्थ्यांनी भाग घेतला. त्यांना सहा शिक्षकांचे मार्गदर्शन आणि आठ सेवा सहयोग फाउंडेशनच्या स्वयंसेवकांचा सहकार्य मिळाले, ज्यामुळे एक उत्साही आणि समावेशक शैक्षणिक वातावरण तयार झाले. क्रियाशील विज्ञान कॅम्पची सुरुवात पहिल्या दिवशी पारंपरिक दीप प्रज्वलन समारंभाने झाली. त्यानंतर मान्यवरांचे स्वागत भाषणे झाली. यावेळी डॉक्टर कुणाल बिराजदार, दंत चिकित्सक आणि समाजसेवक, रवींद्र अर्डक, व्ही जे टी I प्राध्यापक, शशिकांत जाधव, विज्ञान शिक्षक, मोहोपाडा शाळा, अभिनंदन साह, वरिष्ठ प्रकल्प व्यवस्थापक, सेवा सहयोग फाउंडेशन इत्यादी मान्यवरांनी अनुभवात्मक शिक्षणचे महत्त्व सांगितले आणि विद्यार्थ्यांना विज्ञान आणि नवीन उपक्रमात सहभागी होण्यासाठी प्रेरित केले. त्यानंतर उत्साही खेळ, शारीरिक आणि मानसिक आव्हाने, जी विद्यार्थ्यांमध्ये उत्साह आणि एकाग्रता वाढवतात, असे रोबोटिक्स कार्यशाळा. विद्यार्थ्यांनी आपले रोबोटिक्स हायड्रोलिक रॉकेट लॉन्चर तयार केले, ज्यामुळे त्यांना रोबोटिक्सचा मजेदार परिचय मिळाला आहे. तसेच प्रश्नमंजुषा स्पर्धा आणि विज्ञान ज्ञानाची मजेदार स्पर्धात्मक चाचणी घेण्यात आली. अशा प्रकारे पहिला दिवस आनंदात पार पडला. दुसऱ्या दिवशी सुरुवात शांत योग सत्राने झाली. यामध्ये बौद्धिक खेळ आणि विज्ञान प्रात्यक्षिक, त्यानंतर पौष्टिक नाश्ता करण्यात आला. या दिवशीच्या कार्यक्रमांचा ध्येय बौद्धिक विकास व वैज्ञानिक कुतूहल वाढविणे असा होता आणि मुख्य सत्रांमध्ये विज्ञान प्रात्यक्षिक कार्यशाळा, विविध नवीन प्रयोग शिकण्याची संधी मिळाली. बौद्धिक विकास कार्यशाळा, एकाग्रता आणि बुद्धीला चालना देणारे कार्यक्रम झाले. नंतर प्रश्नमंजुषा आणि बौद्धिक स्पर्धेच्या विजेत्यांचा गौरव करण्यात आला आणि नंतर एक पौष्टिक जेवण घेण्यात आले. बक्षीस वितरण समारंभाने कॅम्पची सांगता करण्यात आली. अशा प्रकारे उज्ज्वल भविष्याची दिशा. या दोन दिवसांच्या शिबिराने विज्ञान, बौद्धिक आणि आत्म शोधाद्वारे तरुण मनांचे संगोपन करण्याच्या सेवा सहयोग फाउंडेशनच्या वचनबद्धतेचे उदाहरण दिले. अलाइव्स लाईफ सायन्सच्या विविध उपक्रमाने विद्यार्थ्यांना मोठे स्वप्न पाहण्याची, आरोग्यदायी जीवन जगण्याची आणि वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवण्यास प्रेरित केले आहे.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V News channel, सदैव आपल्यासोबत. Raigad O V News channel नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.